नमस्कार मित्रांनो, ट्रूथ सिरीजच्या चॅनल अंतर्गत नव्याने प्रस्तुत करण्यात येणाऱ्या बाबासाहेबांच्या आठवणी या पहिल्या सिरीजमध्ये आपले मनापासून स्वागत. भारतात फक्त तीनच ठिकाणी बाबासाहेबांचे अस्थि ठेवण्यात आलेले आहेत. पहिला म्हणजे चैत्यभूमी मुंबई दादर, दुसरा दीक्षाभूमी नागपूर आणि तिसरं म्हणजे आपलं प्रेरणाभूमी सोलापूर. एकोणसत्तर वर्षांपासून या अस्थींचा अनमोल ठेवा सोलापूरकर जपत आहेत. आता सोलापूर हे शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांसाठी तीर्थस्थान ठरले आहे, कारण इथेच बाबासाहेबांच्या काही अस्थी जतन करून ठेवलेल्या आहेत. पण सगळ्यांना एकच प्रश्न पडतो की बाबासाहेबांच्या अस्थी येथे आल्या तरी कशा? यामागे एक महत्त्वाचं कारण आहे. महापरिनिर्वाणानंतरची परिस्थिती. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांच्या निधनानंतर मुंबईत अंतिम संस्कारासाठी उपस्थित राहू न शकलेल्या हजारो अनुयायांनी सोलापुरात अस्थी आणण्याची विनंती केली. डॉक्टर आंबेडकरांचे पुत्र यशवंतराव आंबेडकर यांनी सोलापूरकरांच्या विनंतीला मान देऊन अस्थी सोलापुरात आणण्यास परवानगी दिली. अस्थी सोलापूर रेल्वे स्टेशनवर आणल्यावर पंचवीस ते तीस हजार लोकांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात अनेकांनी दुखवटा व्यक्त केला. या अस्थी चांदीच्या कलशात ठेवून अस्थिविहार प्रेरणाभूमी येथे स्थापित करण्यात आले, जे सोलापूरकरांसाठी श्रद्धेचे आणि अभिवादनाचे केंद्र बनले. कोट्यावधी जनतेचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सोलापूर यांचे एक घनिष्ठ नाते होते. एकोणीसशे चोवीस, एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे सदोतीस आणि एकोणीसशे शेहेचाळीस या वर्षांमध्ये बाबासाहेब वेगवेगळ्या निमित्तानं सोलापुरात आले होते. सोलापूर शहरामधील मिलिंद नगरातील अस्थिविहार या विहाराची स्थापना एकोणीसशे छप्पन साली झाली. हे अस्थिविहार आज सर्वांचीच प्रेरणाभूमी झाली आहे. समाजाला आदराचे स्थान निर्माण व्हावे म्हणून अस्थिविहार उभारण्याची संकल्पना उदयास आली. अनेकांच्या सहकार्याने पांजरापोळ चौकातील बुधवार पेठेत अस्थिविहार उभारले. या इमारतीमधील भिंतीवर बाबासाहेबांच्या कार्यासंबंधित वेगवेगळे चित्र आणि वेगवेगळे प्रसंग कोरलेले आहेत. त्यांचं कोरीव काम अतिशय आकर्षक आहे. त्यांची मांडणी देखील खूप सुंदर आहे. अस्थिविहारात बाबासाहेबांची प्रतिमा व भगवान बुद्धांची मूर्ती आहे व चांदीच्या कलशात बाबासाहेबांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. दरवर्षी सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने येथे हजारोंच्या संख्येने अठरा पगड जाती धर्माचे भाविक बाबासाहेबांच्या दर्शनासाठी आवर्जून उपस्थित असतात. आणि हो, सोलापूरकरांनो, जगाला अभिमानाने सांगा की आमच्या मातीत विश्वरत्नाचे अस्तित्व आहे. याआधी सोलापूरचा हा सर्वात मोठा इतिहास तुम्हाला माहिती होतं का, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोलापूरचा हा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी व्हिडिओला नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.